नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार, मी मनोहर पवार. सर्व प्रेक्षकांचं आपण या ठिकाणी स्वागत करतोय. आज आपण आलोय बिळूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये. या ठिकाणी माझ्या समवेत बिळूर जिल्हा परिषद मतदारसंघाच्या काँग्रेसचे उमेदवार सौ सुजाता माळी लोखंडे मॅडम या ठिकाणी, चोखंडे मॅडम या ठिकाणी खास करून उपस्थित आहेत. गेल्या चार ते पाच दिवसापासून काँग्रेस पक्षाचा आघाडीचा झंझावत प्रचार दौरा या ठिकाणी सुरू आहे. प्रत्यक्ष प्रत्येक गावोगावी जाऊन घरोघरी भेटून खास करून वेगवेगळ्या ज्या विकास योजना या ठिकाणी राबवणार आहेत त्याची माहिती या मतदारसंघातील प्रत्येक घरोघरी जाऊन ते देत आहेत. काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून गेले अनेक वर्षे ते काम करतायत. प्रदेश कार्यकारिणीवरती ते काम करतायत. तसेच बिळूर येथे मुख्याध्यापक म्हणून गेले अनेक वर्षे त्यांनी या ठिकाणी पंचवीस वर्षे काम केलेलं आहे. अनेक चांगले विद्यार्थी या परिसरातील त्यांनी घडवलेले आहेत. अनेक त्यांचे माजी विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी प्रचारासाठी खास करून या ठिकाणी उपस्थित आहेत. बिळूर येथील जिल्हा परिषद मतदार संघामध्ये काँग्रेसचे तीन उमेदवार आहेत. जिल्हा परिषदचे एक उमेदवार आणि खाली दोन पंचायत समितीचे उमेदवार आहेत. एकंदरीत सकाळी दहा वाजता या ठिकाणी प्रचार सुरू आहे. प्रचार दरम्यान आपण त्यांची या ठिकाणी भेट घेतलेली आहे. माळी मॅडम नमस्कार.
नमस्कार.
गेल्या चार ते पाच दिवसापासून या ठिकाणी तुमचा झंझावत प्रचार दौरा सुरू आहे. कसा लोकांचा प्रतिसाद आहे?
खूप चांगला प्रतिसाद आहे, कारण ही निवडणूक लोकांनीच त्यांच्या हातात घेतलेली असल्यामुळे नाही का आमचा विजय हा निश्चितच आहे. या बिळूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये पंचायत समितीचे दोन गण आहेत त्या ठिकाणी, एक बिळूर आणि दुसरं आहे जे उमराणी. आणि दोन्ही उमेदवार जे आहेत माझे जे पंचायत समितीचे गणाचे, ते अतिशय उच्च शिक्षित असणारे आहेत आणि लोकांच्या मध्ये तळागाळामध्ये पोचून काम करणारे असे ते दोन्ही पण उमेदवार आहेत. आता मी या ठिकाणी बिळूर गावामध्ये जवळजवळ तेहतीस वर्ष या गावामध्ये आहे, त्यामुळं या गावामधील हो, थेट जनतेशी संबंध आहे या ठिकाणी, कारण या जिल्हा परिषद गटामध्ये नऊ गावे येतात.
थेट जनतेशी संबंध
या नऊ गावामधीलच नाही तर आजूबाजूच्या सर्व गावातील विद्यार्थी माझ्या शाळेमध्ये येतात. त्यांच्यामार्फत प्रत्येक पालकांच्या पर्यंत मी पूर्वीच पोहोचलेले आहे आणि मी जे काही काम करते ते आतापर्यंत शैक्षणिक तेवढंच न करता समाजकार्यामध्ये पण मी पुढे असल्यामुळे नाही का प्रत्येक समाजातील प्रत्येक घटकांच्या बरोबर माझा या ठिकाणी संबंध आहे.
या मतदारसंघामध्ये फिरत असताना काय समस्या आहेत लोकांच्या?
मी या ठिकाणी बिळूरमध्ये जात असताना पाहिलेलं आहे की वाडी वस्तीवरती गेल्यानंतर या ठिकाणी सिंदूर रोडला मी गेले होते सर. सिंदूर रोडला गेल्यानंतर त्या ठिकाणी पाहिलं की जायला रस्ता नाही, म्हणजे पहिल्या दिवशी मी गेले होते त्यावेळेस. आणि त्या ठिकाणी एक सुटाट्यावर म्हणतात त्यांना, त्या ठिकाणी एक वस्ती आहे, पाणी आहे परंतु त्या ठिकाणी टी सी नसल्यामुळे त्या लोकांना पिण्याचे पाणी सुद्धा खूप लांबून त्यांना आणावं लागतं, जवळजवळ दोन किलोमीटर वरून त्यांना पाणी आणावं लागतं. म्हणजे अशी अवस्था आता सध्याला या ठिकाणी आहे. त्याचबरोबर मी काल काम कॅमण खदी म्हणून तो भाग आहे डोणी पीर म्हणून, अक्षरशः सांगतो ओढ्यातून एका त्या ठिकाणी जावं लागतंय, जायला रस्ता सुद्धा नाही अशी परिस्थिती आहे. म्हणजे आतापर्यंत जे कोणी नाही का निवडून आलेले आहेत त्यांनी फक्त स्वतःचाच विकास करून घेतलाय की काय कळेना झालंय. ज्यावेळेस मी मतदारसंघामध्ये फिरते त्यावेळेस त्या ठिकाणी पाहिलं की या ठिकाणी रस्ते व्यवस्थित नाहीयेत आणि काही लोकांना त्या ठिकाणी टी सी नसल्यामुळे पाणी असून सुद्धा शेतीला पाणी मिळत नाहीये. आणि खूपशा लोकांची एक तक्रार होती की मुलांना शाळेला येण्यासाठी म्हणून या ठिकाणी खूप लांबून यावं लागतं, तर नाही का त्याच्यासाठी शाळेला येण्यासाठी आम्हाला रस्ता नसल्यामुळे आम्ही मुलांना सुद्धा शाळेला पाठवू शकत नाही, अशी अतिशय दयनीय अवस्था या ठिकाणी आहे सर.
तुम्ही फिरत असताना शासनाच्या अनेक योजना आहेत शेतकऱ्यांच्यासाठी, त्या सुद्धा योजना पोचतात किंवा नाही, काय शेतकऱ्यांच्या काय समस्या आहेत?
सर आता खूपशा आपल्या सरकारी योजना आहेत सर, शासकीय योजना त्यांचा नाही का आपल्या समाजामध्ये म्हणजे शेतकरी बांधवांच्या पर्यंत पोहोचलेच पाहिजे आपण. कारण कसं आहे, जोपर्यंत शेतकरी बांधवांपर्यंत त्या योजना पोहोचत नाहीत तोपर्यंत शेतकरी वर्ग हा सुखी होणार नाही. आणि संविधानामध्ये आपल्या भारतामध्ये नाही का जे भारत देश हा ग्रामीण भागाचा म्हणजे अतिशय तळागाळातून पुढे आलेला हा आपला देश आहे आणि भारताची एक संस्कृती आहे की भारताचा कणा हा शेतकऱ्यांच्या पासून बनलेला आहे. तर अशा या शेतकऱ्यांच्या पर्यंत अजूनपर्यंत तरी नाही का खूपशा योजना ज्या त्यांना फायदेशीर मिळणार आहेत त्या पोचलेल्या नाहीयेत आणि आम्ही त्या पूर्णपणे त्या शेतकऱ्यापर्यंत उद्या आम्ही पोहोचवणार आहोत. उद्या निवडून आल्यानंतर असू दे किंवा पुढे काही उद्या इलेक्शनमध्ये, परंतु आम्ही आमच्या माध्यमातून शेतकऱ्यापर्यंत शासकीय योजना ह्या सर्व आम्ही पोहोचवू सर.
आज जर मतदारसंघामध्ये फिरत असताना जिल्हा परिषद शाळेंचे अनेक अवस्था बिकट झालेली आहे. जिल्हा परिषद शाळेला खोल्या नाहीत, अनेक शाळेवरती शिक्षक नाहीत, येणारं शैक्षणिक साहित्य जे ते सुद्धा कमी होतंय. त्यामुळे हे जर बघितलं तर हळूहळू जिल्हा परिषद शाळेला उतरती कळा लागलेली आहे. तर तुम्ही जर विजय झाला तर या शाळेचं रूप कसं बदलू शकताय?
सर शंभर टक्के.
तुम्ही त्या क्षेत्रात आहात,
मी तरी मी तरी आता सध्याला नाही का राज्याचे अध्यक्ष आहे शिक्षक काँग्रेस सेलची, त्यामुळे मी पूर्ण राज्यामध्येच ह्या आपल्या जिल्हा परिषदच्या शाळा आहेत, माध्यमिक शाळा आहेत, त्या शाळेंच्या वरती आता आजकाल नाही का काय झालेलं आहे, महाराष्ट्र शासनाच्या अतिशय एक कुचकामी म्हणा किंवा एक वाईट रीतीनं कॉन्ट्रॅक्ट पद्धतीनं नाही का शिक्षक घेण्याची जी प्रथा त्यांनी चालू केलेली आहे, त्याच्यामुळे काय झालेलं आहे जे आपले गुणवत्तेवर शाळेच्या गुणवत्तेवर परिणाम झालेला आहे आणि अशैक्षणिक कामं ह्या सर्व नाही का शिक्षकांना लावल्यामुळे शिक विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवरती पूर्णपणे परिणाम झालेला आहे.
गुणवत्तेवर परिणाम झालाय,
आणि वर्ग खोल्यांचं वगैरे म्हटलात तर मी सगळ्या शाळांना भेटी ऑलरेडी दिलेल्या आहेत सर. म्हणजे ह्या निवडणुकीला उभं राहण्याच्या अगोदरपासूनच माझं प्रत्येक शाळेला भेटी आहेत. जवळपास मी आतापर्यंत सर चारशे अडोतीस शाळांना भेटी दिलेल्या आहेत.
काय सांगताय?
तर हो सर, मी पूर्णपणे भेटी दिलेल्या आहेत. त्या सर्व शाळांची माहिती माझ्याकडे मी घेतलेली आहे.
तर मी या ठिकाणी आपल्या बिळूर एका मतदारसंघातून ज्यावेळेस फिरले मी तर पाहिलं सर, जिल्हा परिषदच्या शाळा त्यांच्या इमारती एवढ्या मोडकळीस आलेल्या आहेत की त्या ठिकाणी विद्यार्थी बसणं सुद्धा धोकादायक झालेले आहेत. आणि विद्यार्थ्यांच्या पाठीमागे जे शिक्षक लागतात आपल्याला, वीस विद्यार्थ्यांच्या पाठीमागे एक शिक्षक असला पाहिजे, त्या पद्धतीनं शिक्षण सुद्धा या ठिकाणी मिळत नाही आणि शिक्षक पण नाही आहेत. आणि शिक्षकांना या ठिकाणी नाही का आम्ही दोष देत नाही, कारण काय झालेलं आहे, शिक्षक खूप चांगले आहेत आमच्या या ठिकाणी सगळे, परंतु त्यांना काम एवढे लावलेले आहेत शैक्षणिक की
त्यांना कामं पण जास्त लावतात,
अशैक्षणिक कामं.
सर नाही का त्यांना शिकवायला वेळच भेटत नाही. त्यामुळं उद्या नाही का सर आम्ही निवडून आल्यानंतर पहिल्यांदा निवडून येऊ अगर न येऊ तो पुढचा भाग आहे, परंतु पहिल्यांदा माझा या ठिकाणी असणार आहे तो म्हणजे शिक्षकांना शिकवायलाच फक्त ठेवा, अशैक्षणिक कामांना त्यांना ठेवू नका.
ती कामं कमी झाली पाहिजे.
विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्यासाठी आवश्यक असणाऱ्या सर्व सुविधा या शासनानं पुरवल्याच पाहिजे आणि त्याच्यासाठी पाठपुरावा करण्याचं काम आम्ही शंभर टक्के करू सर.
सकाळी किती वाजता प्रचाराला बाहेर पडताय तुम्ही?
सर अगदी आम्ही पाच वाजता नाही का सुरुवात करतोय, सहा वाजल्यापासून अगदी जोर झालेला असतो आमचा.
सुरूच आहे. दिवसभर कसं असतं शेड्यूल तुमचं?
सर फुल बिझी आहे आता सध्याला शेड्यूल आमचं या ठिकाणी. दिवसभर आम्ही वाडी वस्ती सर्व करतो, संध्याकाळच्या वेळेस नाही का आम्ही या ठिकाणी गावागावात फिरतोय आणि प्रत्येक लोकांचा, प्रत्येक नागरिकांचा आम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स.
रिस्पॉन्स चांगला आहे. सांगली जिल्हा परिषदचं जे अध्यक्षपद आहे ते ओपन ठेवलेलं आहे. जत तालुक्याला जत तालुक्यामध्ये नऊ जिल्हा परिषद सदस्य आहेत, त्यामुळे जत तालुक्याला जिल्हा परिषद अध्यक्ष जर दिलं आणि ते तुमचं नाव सध्या आघाडीवर आहे, त्यामुळे तुम्ही ते काम कशा पद्धतीने करू शकताय आणि जत तालुक्याच्या दुष्काळी भागाला न्याय देऊ शकता काय?
सर जर आम्हाला सुदैवानं महिला अध्यक्षपद जर मिळालं तर नाही का या ठिकाणी आम्ही पूर्णपणे आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये महिला, त्यानंतर शिक्षण, शेतकरी सर्व सर्वांचा सर्वांगीण विकास हा नक्कीच करू. कारण मी स्वतःच पहिल्यांदा शिक्ष मुख्याध्यापिका आहे, प्रत्येक प्रशासकीय योजनांची मला माहिती आहे आणि समाजकार्य करत असल्यामुळे त्याची मला जाण आहे. प्रत्येक तळागाळातील व्यक्तींची व्यक्तींचे जे कष्ट आहे, त्यांच्या समस्या आहेत, त्याची जाण मला असल्यामुळे नक्कीच मी नाही का पूर्णपणे जिल्ह्यांचा या ठिकाणी नाही का सर्वांगीण विकास करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करणार आहे. आणि हे एवढंच नाही तर हे काम करत असताना मी सर्वांना सोबत घेऊन या ठिकाणी करेन सर.
ओके, धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.
नमस्कार मॅडम, अ, मी प्रकाश करगणीकर.
नमस्कार.
खऱ्या अर्थानं तुमच्या नावाची किंवा या या जिल्हा परिषद मतदारसंघात जोरदार चर्चा सुरू आहे. अ, दोन्ही भाषा कन्नड मतदार ಈ मतदारसंघात जोरदार चर्चा सुरू आहेत. ಒಂದು ಉಚ್ಚ ಶಿಕ್ಷಿತ ಒಂದು ಚಲೋ ಶಿಕ್ಷಣ ತೊಗೊಂಡಿರೋ ಮೇಡಮ್ಗಳು ಈ ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಮತದಾರಸಂಘದಾಗ ನಿಂತಾರು. ಮತ್ತು ಇದೇ ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಮತದಾರಸಂಘದಾಗ ಆ, ಮತ್ತ ಕಡೆ ಡಾಕ್ಟರ್ ನಿಂತಾರು. ಅಂದ್ರೆ ಈ ಮತದಾರಸಂಘ ಅಗದಿ ತಾಲೂಕದ ಚರ್ಚೆದ ವಿಷಯ ನಡೆದ. ಈ ಪ್ರಕಾರ ಇರ್ಲಕ್ಕಾಗಿ ಇಲ್ಲಿ ಸಾಕಷ್ಟು ಶೇತಕರಿ ಅದಾರ. ಈ ಭಾಗನಾಗ ಅಗದಿ ಪ್ರಗತಿಶೀಲ ಶೇತಕರಿ ಅದಾರ. ಈ ಶೇತಕರಿ ಆ, ಇಲ್ಲಿ ಅನ್ನೋ ಒಂದು ಮಂಡಲ ಕಾರ್ಯಾಲಯ ಬೇಕು, ಕೃಷಿ ಮಂಡಲ ಕಾರ್ಯಾಲಯ. ಆ ಕೃಷಿ ಮಂಡಲ ಕಾರ್ಯಾಲಯ ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಅಂತರ್ಗತ ಬರ್ತೈತಿ. ಅದ್ರ ಬಗ್ಗೆ ನೀವು ಒಂದ್ ಸ್ವಲ್ಪ ಏನ್ ಹೇಳೋದು?
ಸರ್ ಈಗಿಲ್ಲಿ ಕೃಷಿ ಇಲ್ಲ ಶೇತಕರಿ ಮಂಡಳ ಕಾರ್ಯಾಲಯ ಏನ್ ತಮಗೆ ಮಾಡೋದೈತಿ, ಅದ್ರದಿಂದ ಏನ್ ಆಗೋದೈತಿ ನಮಗಂದ್ರಲ್ಲಿ ಅದ್ರ ಸಲುವಾಗಿ ನಾ ಭಾಳ ಪ್ರಯತ್ನ ಮೊದ್ಲೂ ಮಾಡಿನೂ ಈಗೂ ಮಾಡ ಮಾಡ್ಲತ್ತೀರಿ ಸರ್.
ಹಾ.
ಯಾಕಂದ್ರೆ ಇದು ಬಿಳೂರು ಇದ್ರ ಏನ್ ಭಾಗ ಐತಿ, ಇಲ್ಲಿ ದ್ರಾಕ್ಷಿ ಭಾಗ ಅದಾರ್ರಿ, ಶೇತಿ ಶೇತಿ ಪ್ರಧಾನ ಇದು ಇಲ್ಲ ಊರ್ ಐತಿ.
ಶೇತಿ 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 ಹಾ.
ಇಲ್ಲಿ ದ್ರಾಕ್ಷಿ ಭಾಳ ಜಾಸ್ತಿ ಬೆಳಿತೈತ್ರಿ. ಇಲ್ಲಿ ಎಲಿ ತೋಟ ಅದಾವು, ಇಲ್ಲಿ ದಾಳಿಂಬ ತೋಟ ಅದಾವ್ರಿ.
ಹ್ಮ್.
ಇವು ಎಲ್ಲಾ ಇದ್ದದಕ್ಕ ಇಲ್ಲನ್ನು ಇಲ್ಲಿ ಒಂದು ಶೇತ್ಕರಿ ಮಂಡಲ ಇಲ್ಲ ಅಂತಂದ್ ಆಯ್ತಂದ್ರ ಒಂದು ಮಾತ್ ಹೇಳ್ತೀನಿ ನಿಮ್ಮನ್ನ, ಪಕ್ಷ ಎಲ್ಲಾನು ಚಲೋ ಇರ್ತಾವ್ರಿ, ಯಾವ ಪಕ್ಷನೂ ಕೆಟ್ಟಿರಂಗಿಲ್ಲ.
ಹಾ.
ಎಲ್ಲಾ ಪಕ್ಷದ ಧ್ಯೇಯ ಧೋರಣೆಗಳು ಏನ್ ಅದಾವಲ್ಲ, ತತ್ವಗಳು ಎಲ್ಲ ಒಳ್ಳೇದೇ ಇರ್ತಾವ. ಆದ್ರ ಅದ್ರೊಳಗ್ ಕೆಲಸ ಮಾಡೋರು ಏನ್ ಇರ್ತಾರಲ್ಲ, ನಮ್ಮಂತವ್ರು ನಿಮ್ಮಂತವ್ರು, ಇವ್ರದಿಂದ ಆ ಪಕ್ಷಕ್ಕೆಲ್ಲ ಕೆಟ್ಟ ಹೆಸರನ್ನು ಬರ್ತದೆ. ಇಲ್ಲಿ ತಕ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷ ಭಾರತ್ ಸ್ವತಂತ್ರ ಅದನ್ನ ಹಿಡಿದು ಒಂದು ಸಂವಿಧಾನಕ್ಕಿಲ್ಲನು ತಮ್ಮದು ಒಂದು ದೇವತೆ ಸಮಾನ ಅಂತಂದು ಮಾಡ್ಕೊಂಡೇ ಇಲ್ಲನು ಆ ಸಂವಿಧಾನ ಪ್ರಕಾರವಾಗಿ ಇಲ್ಲನ್ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷ ನಡ್ಕೊಟ್ ಬಂದೈತಿ. ಯಾಕಂದ್ರೆ ಈ ಪಕ್ಷದಲ್ಲಿ ಯಾವ ಧರ್ಮ ಜಾತಿ ಭೇದ ಯಾವುದು ಇರ್ಲಾರ್ದೆ ಎಲ್ಲಾ ಜಾತಿ ಧರ್ಮದವ್ರಿಗ ತಮ್ಮ ಜೊತೆಯಲ್ಲಿನೇ ಇಲ್ಲನು ತಗೊಂಡಿಲ್ಲನ ಅವ್ರ ಕೆಲಸ ಮಾಡಿದವ್ರು. ಇಲ್ಲಿ ಏನಾಗೈತಿ, ಬರೇ ಹಿಂದುತ್ವ ಅಂತಂದ ಕಿಶನ ಒಂದೇ ಇಟ್ಕೊಂಡ್ ಕಿಶನ್ ಇಡಲ್ಲ. ನಮ್ ಭಾರತ ದೇಶ ಎಲ್ಲಾ ಸರ್ವ ಜಾತಿ ಧರ್ಮ ಎಲ್ಲರಿಗ ಜೊತೆಯಲ್ಲಿ ತಗೊಂಡು ಸಮಭಾವದಿಂದ ನಡ್ಕೊಂಡು ಹೋಗುವಂತ ಇಲ್ಲ ತಮ್ಮ ಭಾರತ ದೇಶ. ಈ ಭಾರತ ದೇಶದಲ್ಲಿ ನಡ್ಕೊಳ್ಳೋತ್ನಾಗ ನಾವು ಯಾವಾಗೂ ಏನಿಲ್ಲನ್ ಮಾಡ್ತಿರೋ ಈ ತರದ ಜಾಣಿ ಇಟ್ಕೊಂಡು ಆ ಪಕ್ಷಗಳು ನಡ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ಬೇಕು. ಇಲ್ಲಿ ಏನಾಗೈತಿ ಈಗ ಅಂದ್ರ ಭಾಜಪದ ಭಾಜಪದಲ್ಲಿ ಇರುವಂತ ಕೆಲವು ವ್ಯಕ್ತಿಗಳು ಏನ್ ಮಾಡ್ಲಾಕತ್ತಾರೋ, ಆ ಇಲ್ಲನು ನಾವು ಕೆಲಸನು ಮಾಡ್ತಿರೋ ಈ ಕೆಲಸನು ಮಾಡ್ತಿರೋ ಅಂತಂದು ಬರೇ ಶಾಸಕೀಯ ಜಿ ಆರ್ ಅನ್ನು ತೋರ್ಸ್ಲಾಕತ್ತಾರ. ಆದ್ರ ಆ ಜಿ ಆರ್ ಗಳು ಪ್ರತ್ಯಕ್ಷದಲ್ಲಿ ಇಲ್ಲನು ಕ್ರಿಯೆಗಳು ಮಾಡ್ಬೇಕಲ್ಲ, ಉಪಕ್ರಮಗಳು ನಡಿಬೇಕಲ್ಲ. ಇಲ್ಲಿ ತಕ ಹೇಳಿದ್ರು. ಫಾರ್ ಎಕ್ಸಾಂಪಲ್ ನಿಮ್ಗೆ ಹೇಳ್ಬೇಕಂದ್ರ ಈಗ ಇಲ್ಲಿ ಉಮ್ದಿ ಒಳಗಿಲ್ಲನು ಅಲ್ಲಿ ಏನ್ ಹೇಳಿದ್ರು, ಎಂ I D C ಮಾಡ್ತೀನಿ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರು. ಕಾಗದ ಮ್ಯಾಗ ಐತ್ರಿ, ಎಲ್ಲೈತಿ ಪ್ರತ್ಯಕ್ಷದಲ್ಲಿ ತೋರ್ಸ್ರಿ. ಅದೇ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಲಾಡ್ಕಿ ಬಹಿನ್ ಯೋಜನಾ ಮಾಡ್ಯಾರ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರು. ಭಾಜಪದವ್ರು ಮಾಡಿಲ್ಲ ಲಾಡ್ಕಿ ಯೋಜನಾ, ಇದು ಮೊದ್ಲಿನ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಕಾಲ್ ಹಿಡ್ದೈತ್ರಿ ಇದು. ಅದಕ್ಕ ಬರೇ ಏನ್ ಮಾಡ್ಯಾರ ಆ ಯೋಜನಾಕ ಇಲ್ಲ ಬ್ಯಾರೆ ಹೆಸರನ್ನು ಕೊಟ್ಬಿಟ್ಟಾರ ಅವ್ರು. ಏನಂತೂ ಲಾಡ್ಕಿ ಬಹಿನ ಯೋಜನಾ ತಮ್ಮಲ್ಲಿ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಕಾಲದಿಂದ ಮದ್ದಿನ ಹಿಡಿದೇ ಐತ್ರಿ ಇದು. ನೀರ ಮಹಿಳಾ ನಿರಾಧಾರ ಯೋಜನಾ ಐತಿ, ಪೆನ್ ಜಸ್ಟ್ ಪೆನ್ಷನ್ ಯೋಜನಾ ಐತ್ರಿ, ರಾಜೀವ್ ಗಾಂಧಿ ಯೋಜನೆಗಳದಾವ್, ಸಾಕಷ್ಟು ಯೋಜನೆಗಳದಾವ್ರಿ ಅವು ಎಲ್ಲಾನೇ. ಅವು ಎಲ್ಲಾ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಕಾಲದಲ್ಲಿನೇ ಅದು ಅದಾವ್. ಅದಕ್ಕೆ ಬರೇ ಏನ್ ಮಾಡ್ಬಿಟ್ಟಾರ ಅವ್ರು, ಬ್ಯಾರೆ ಹೆಸರಂತ ಇಟ್ಬಿಟ್ಟಾರ. ಇಲ್ಲಿ ಒಂದೇ ಒಂದು ಕೆಲಸ ಮಾಡ್ಲಾಕತ್ತಾರೆ ಭಾಜಪದವ್ರು. ಭಾಜಪದವ್ರು ಅಂದ್ರೆ ಭಾಜಪದಲ್ಲಿ ಇರುವಂತ ಜನರು ಏನ್ ಮಾಡ್ಲಾಕತ್ತಾರ ಅಂದ್ರ ಬರೇ ಇಲ್ಲನ್ನು ಜಿ ಆರ್ಗಳು ತೆಗೆದು ಪೋಸ್ಟರ್ ಇಲ್ಲ ಚಿಟ್ಕೋಸೋದು, ಜನರಿಗಿಲ್ಲನು ತಪ್ಪಂತ ಹೇಳುದು, ಇದು ಒಂದೇ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಲಾಕತ್ತಾರ. ಆದ್ರೆ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಅವ್ರು ಏನ್ ಮಾಡ್ತಾರೋ ಜಾಹೀರಾತು ಬಾಜಿ ಮಾಡೋದಿಲ್ಲ, ಅವ್ರು ಪ್ರತ್ಯಕ್ಷದಲ್ಲಿ ನೆಲದ ಮ್ಯಾಗ ನಿಂತ್ ಇಳಿದು ಕೆಲಸ ಮಾಡೋದ್ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾರೆ ಅವ್ರು.
ಕೆಲಸ ಮಾಡಿ. ಓಕೆ ಮೇಡಮ್, ಅದ ನಂತರ ಏನಂದು ತಮ್ಮ ಮತದಾರಸಂಘದಾಗ ಸಣ್ಣ ಚಿಕ್ಕ ಮಕ್ಕಳು ಶಾಲೆಗಳು ಕಡಿಮೆ ಅದಾವ, ಅಂಗನವಾಡಿ ಶಾಲೆಗಳು ಮರಡಿಯಲ್ಲಿ. ಆ ಚಿಕ್ಕ ಮ ಅಂಗನವಾಡಿ ಶಾಲೆಗೆ ಕಿಂವಾ ಅಲ್ಲಿ ಯಾರು ಅರಿ ಸೇವಿಕ ಇರ್ತಾರೋ ಅಂತರ ಇಲ್ಲಿ ಆರೋಗ್ಯ ಕೇಂದ್ರ ಐತಿ, ಆರೋಗ್ಯ ಕೇಂದ್ರ ಇನ್ನ ಕರ್ಮಚಾರಿ ಮಕ್ಕಳಿಲ್ಲ. ಇದಕ್ಕೆಲ್ಲ ನೀವು ಯಾರು ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡೋದ್ರಿ?
ಸರಿ, ಇಲ್ಲನು ಪ್ರತಿ ಒಂದ್ ಈಗ ಏನಾಗ್ಬಿಟ್ಟೈತಿ, ಶಾಸನ್ಗ ದುಡ್ಡಿಲ್ಲ, ಶಾಸನಲ್ಲಿ ಶಾಸನ ಕಡೆ ದುಡ್ಡು ಇರ್ಲಾರ ಬಟ್ಯಾಕ ಅವ್ರು ಏನ್ ಮಾಡ್ಲಿಕತ್ತಾರು, ಐದ್ ಸಾವಿರ ಒಟ್ಟ ಆರ್ ಸಾವಿರ ಹಿಂಗ ರೊಕ್ಕ ಕೊಟ್ಟು ಕಾಂಟ್ರಾಕ್ಟ್ ಬೇಸಿಸ್ ಮ್ಯಾಗ ಇಲ್ಲನು ಹುಡುಗರಿಗಿಲ್ಲ ತುಂಬ್ಕೊಳಕತ್ತಾರ. ಅವ್ರ ಹತ್ರ ಅರ್ಹತೆ ಐತೋ ಇಲ್ಲ ಇದು ಯಾವ್ದು ವಿಚಾರ ಮಾಡ್ಲಾರ್ದೆ ಅವ್ರು ಏನ್ ಮಾಡ್ಲಕತ್ತಾರ, ಅವ್ರಿಗೆಲ್ಲ ತುಂಬ್ಕೊಳಕತ್ತಾರ್ರಿ. ಇತಿರ್ದಿಂದ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಏನಾಗ್ಲಾಕತೈತಿ, ಯಾವ ಒಂದು ಗುಣವತ್ತ ಇಲ್ಲ ನಮಗ್ ಸಿಗ್ಬೇಕಾಗೈತಿ ಆ ಮೆಟ್ಟಕ್ಕಿಲ್ಲ ನಾ ಗುಣವತ್ತನು ಸಿಗಲಾಗೈತ್ರಿ. ಅದಕ್ಕೆ ಯಾವಾಗ ನಾವು ಇಲ್ಲ ಇದ್ರ ಮ್ಯಾಗ ಬರ್ತಿರೋ ಪ ಜ- ಸತ್ಯದ ಮ್ಯಾಗ ಬರ್ತಿರೋ ಅವಾಗ ಮೊಟ್ಟ ಮೊದ್ಲಿಗೆ ಏನ್ ಮಾಡ್ತಿರೋ ಅಂದ್ರ ಮೊದ್ಲ ಶಾಲೆ, ಆಮೇಲೆ ಆರೋಗ್ಯ, ಆಮೇಲೆ ಶೇತ್ಕರಿ ವರ್ಗದ ಸಲುವಾಗಿ ಏನ್ ಅವಶ್ಯಕವಾಗಿ ಐತಿ ಅದು ಮೊದ್ಲು ಇಲ್ಲಂದ್ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಿರೋ ನಾವು. ಇದು ಕಾಂಟ್ರಾಕ್ಟ್ ಬೇಸಿಸೇ ಮೊದ್ಲು ಬಂದ್ ಮಾಡಿ ಪರ್ಮನೆಂಟ್ ವಾಗಿ ಇರುವಂತ ಒಂದು ಕೆಲಸವನ್ನು ಮಾಡ್ತಿರೋ. ಯಾಕಂದ್ರೆ ನಮ್ಮ ಸಮಾಜದಲ್ಲಿ ಸ ಮಕ್ಕಳು ಬಹಳ ಕಲ್ತು ಕುಂತ ಬಿಟ್ಟಾರು, ಬೇರೋಜ್ಗಾರಿ ಹೆಚ್ಚಾಗ್ಬಿಟ್ಟೈತ್ರಿ. ಆ ರೋಜ್ಗಾರನು ಅವ್ರಿಗೆ ಕೊಡ್ಲಾರ್ದೆ ಬರೀ ಅವ್ರ ತಲೆ ತುಂಬಿಸ್ ಕಿಶಿನ ಇಲೆಕ್ಷನ್ ಬಂದಾಕರ ಒಂದ್ ಐದು ಐದ್ನೂರ ಒಂದ್ ಸಾವಿರ ಹಿಂಗ್ ಕೊಟ್ಟು ಅವ್ರಿಗೆ ಬರೇ ಇಲ್ಲ ಮಂಟ ಹಾಕೋದ್ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಲಾಕತ್ತಾರು. ಅದು ಮಾಡ್ಲಾರ್ದೆ ಆ ಮಕ್ಕಳಿಗಿಲ್ಲನು ನಾವೆಲ್ಲ ರೋಜ್ಗಾರನ್ನು ಕೊಡ್ಬೇಕು ಅನ್ನೋ ಸಲುವಾಗಿ ಉಪಕ್ರಮಗಳು ನಡೆಸ್ತೀವಿ.
Thank you madam. या जिल्हा परिषद मतदारसंघात अ, सुजाता मॅडम यांनी सविस्तरपणे जिल्हा परिषद मतदारसंघातल्या अडीअडचणी, त्यानंतर आरोग्य समस्येच्या सगळ्या विषयावर अ, ओझरतं त्यांनी माहिती दिलेली आहे.